Ambedkar 2016. मेंदूला डोळे फुटायला तसा उशीरच झाला तुझ्या सावलीत यायला. मेंदूला डोळे फुटायला तसा उशीरच झाला तुझ्या सावलीत यायला. तुझी एक फांदी माझ्याही घरात होती अदृश्य. तुझी एक फांदी माझ्याही घरात होती अदृश्य. मी झोके घेतले उंच, 9 अंकाची पानं मोजली 9, 12 वनाची फळं खाल्ली 12, पण सगुणाचं सायन्स पिकलंच नाही या पडीत डोक्यात. शाळा शिकूनही अडाणीच राहिलो शेवटी. लमान म्हणून जन्माला आलो तांड्यावर, कुडाच्या घरातून वाढत राहिलो आडवा तिडवा, जातीच्या आढ्याला लटकत राहिलो वटवाघुळासारखा. तेव्हा कुठे कळत होती आपली अभावांची दुनिया, तेव्हा कुठे कळत होती आपली अभावांची दुनिया, तेव्हा कुठे कळत होता तुझ्या मोर्चा आंदोलनाचा मार्ग. तसा तूही गावाबाहेरचा आणि मीही गावाबाहेरचा, तसा तूही गावाबाहेरचा मीही गावाबाहेरचा, पण एकही वाट नव्हती तुझ्यापर्यंत पोहोचवणारी, पण एकही वाट नव्हती तुझ्यापर्यंत पोहोचणारी. पण तुझ्या झाडाची फांदी आधीच पोचली होती माझ्या घरात. फक्त मेंदूला डोळे फुटायला तसा उशीरच झाला तुझ्या सावलीत यायला. आता या डोळ्यांनी मला सगळं स्पष्ट दिसतंय, आता मला या डोळ्यांनी सगळं स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसतंय तुझं अस्तित्व माझ्या घरातलं, तांड्यातलं, वाड्यातलं, पाड्यातलं, मोहल्ल्यातलं, पालातलं, बकाल गावातलं, भुके कंगाल वस्त्यातलं. तू सर्वत्र व्यापून उरला आहेस घोषणांसाठी आवळलेल्या मुठीत. तू सर्वत्र व्यापून उरला आहेस घोषणांसाठी आवळलेल्या मुठीत. आता मी पाहू शकतो भिंतीच्या आरपार, आता मी पाहू शकतो भिंतीच्या आरपार सरकार, शस्त्रागार आणि एन्काउंटर, सरकार, शस्त्रागार आणि एन्काउंटर, संसदेतले कसाईखाने, रंडीखाने आणि बंदीखाने. उठण्यापासून झोपण्यापर्यंत, जेवणापासून जुगण्यापर्यंत ठेवली जाते नजर प्रत्येक हालचालींवर, लावली जाते शिस्त सर्कशीतल्या प्राण्यांसारखी, घेतल्या जात आहेत हजेऱ्या देशभक्तीच्या, दिले जात आहेत सलामी देण्याचे आदेश, दिले जात आहेत सलामी देण्याचे आदेश, आदेश मोडणाऱ्यांच्या बडवल्या जातात टिऱ्या, कपडे फेडून काढली जाते धिंड, आवळला जातोय फास चोहीकडून, आत्महत्येसाठी केले जाते मजबूर आणि निर्दोष असल्याबद्दल लिहून घेतल्या जातात चिठ्ठ्या, सोडल्या जातात अंगावर लाखोंच्या झुंडी, मुक्यांनाच दिला जातो दम अवकातीत राहण्याचा. प्रश्न विचारणाऱ्या माणसांना उचलले जाते भरदिवसा, केले जाते गायब जादूगारासारखे, नाहीतर काढले जातात फतवे देश सोडून जाण्याचे. अशा वेळी अशा वेळी तुझ्याकडूनच शिकलो आम्ही, अशा वेळी तुझ्याकडूनच शिकतो आम्ही विवेकाची कसोटी, तुझ्याकडूनच शिकतो आम्ही प्रतिकाराचा मार्ग. तुला वगळून नाही उभारू शकत कुठलाही सामाजिक न्यायाचा लढा. तू आमचा कॉम्रेड, कष्टकऱ्यांचा हात आहेस. तू आमचा कॉम्रेड, कष्टकऱ्यांचा हात आहेस. तूच मार्क्स, माओ आणि लेनिन व्यवस्थेच्या छाताडावरची संगीन आहेस. तू भुकेल्यांची भाकरी, बेकारांची चाकरी, तू आमचा ऑक्सिजन, अँटीबायोटिकही तूच आहेस. तू आमची सुरुवात आणि शेवट, तू आमची सुरुवात आणि शेवट, आमच्या मागे पुढे तूच आहेस. तू वर्तमान आणि भविष्य, आश्रय आणि महाधाम, प्रकृती पुरुषाच्याही आधी तू तू अमर्यादित अखंड आहेस. प्रकाशाचा आगर आणि अनंताचा मार्ग तू, तूच आहेस परम परमात्म्याचा बाप. तुझा आम्ही देव करणार नाही, आम्ही पूजत नाही तुला आशीर्वादासाठी. पण तुझा आम्ही देव करणार नाही, आम्ही पूजत नाही तुला आशीर्वादासाठी, आम्ही पूजत नाही तुला पुण्य कमवण्यासाठी. तुझ्या अफाट कार्यापुढे होतो फक्त नतमस्तक, तुझ्या अफाट कार्यापुढे होतो फक्त नतमस्तक. करतो तुझ्या प्रतीची कृतज्ञता व्यक्त. मग म्हणू दे कुणाला काहीही, मग म्हणू दे कुणाला काहीही, तूच आमचा बाप आणि तूच आमची आई, तूच आमचा बाप आणि तूच आमची आई.